बंगला गाडी गेली वाटणीत मोठ्याला, घराजवळची बाग मिळाली धाकट्याला, सुपीक शेतीची जागा दिली छोट्याला आणि किती माझे भाग्य आई वडील आले माझ्या वाट्याला. नमस्कार, मी समीक्षा लक्ष्मण दातखिळे आपणा सर्वांसमोर विषय मांडते आहे, माझे परमेश्वर माझे आई वडील. आई बाप या दोन शब्दाचा आपल्या आयुष्यामध्ये किती महत्व आहे हे शब्दात सांगता येणार नाही. आई बाप हे फक्त शब्दच नाही, आपलं जीवन आहे. आई म्हणजे जिने फक्त जन्मच नाही, आपल्याला आयुष्य दिलं, हे विश्व दाखवलं. आणि बाप ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची झीज करून आपल्या आयुष्याला गती दिली. एक काळ होता, आईने केलेली चटणी भाकरी खात आईसोबत खात असताना आम्हाला ती पुरणपोळीसारखी वाटायची. आज आम्ही मोठ्या मोठ्या हॉटेलातल्या महागड्या डिशेस खातो तरी त्या अन्नात आईची माया आम्हाला दिसत नाही. आम्ही लहान असताना मी आहे, तू काळजी करू नकोस हे बापाचे चार प्रेमाचे आणि आदराचे शब्द आमच्या शरीरात हत्तीचं बळ आणत होतं. आज बाप मागे असला तरी आम्हालाही अशक्य वाटणारी कित्येक कामे आम्ही अगदी एकदम सहज शक्य करून दाखवतो. आज आम्ही आईबापाच्या वाढदिवसाला आईबापाबद्दलचं प्रेम हे फक्त सोशल मीडियावरतीच व्यक्त करतो. आज आम्हाला त्यांच्या जवळ जाऊन त्यांना मिठी मारायला आमच्याकडे वेळ नाही. आपले आईबाप जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्यांच्यासोबत प्रेमाने वागा, त्यांचा आदर करा, त्यांना काय हवं काय नको या गोष्टीची प्रेमाने चौकशी करा. एकदा का आईबाप या जगातून निघून गेल्यानंतर कितीही पैसे मोजले तरी तुम्हाला या जगात आईबापाचं प्रेम कधीच मिळणार नाही. माझ्यासाठी नऊ महिन्याच्या वेदनांचे घाव जिने सोसले, छातीशी कवटाळून मला दूध मला पाजले, तर हाताच्या फोडाप्रमाणे जिने मला जपले ती माझी जन्मदाती आई. आणि आयुष्यभर जो चंदनासारखा झिजला, ज्याच्यामुळे घरातला दिवा कधीच नाही विझला, असा माझा जन्मदाता बाप. या दोघांच्याही चरणी माझे कोटी कोटी वंदन. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.